नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूरच्या प्रतीक्षा काळे. इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये त्याचा निकाल आला आठ तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता आणि संपूर्ण देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती त्या पास झालेल्या आहेत, उत्तीर्ण झालेल्या आहेत. महाराष्ट्रासाठी आणि लातूरकरांसाठी ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. दोन हजार एकवीस साली नितिशा जगताप या देशातील सर्वात कमी वयाच्या I P S officer झाल्या होत्या आणि त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये लातूरचं नाव नेणाऱ्या प्रतीक्षा काळे थेट आपल्या मुलाखतीसाठी आमच्या स्टुडिओत दाखल झालेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधून नेमकं हे यश त्यांनी संपादन कसं केलं या बाबतीमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार प्रतीक्षाताई.
नमस्कार.
दोन हजार अठरा साली जी एक स्पर्धा परीक्षा झाली होती एम पी एस सीची, त्यात तुम्ही महाराष्ट्रातून मुलीतून पहिले आलेल्या होतात आणि त्यानंतर तुमचं प्रोबेशनरी पिरियड, ट्रेनिंग सगळ्या गोष्टी झाल्या. असं असताना नोकरीत असताना साधारण माणसाचं बस झालं, नोकरी लागली. ही परीक्षा तुम्ही कशी दिली, त्याच्यासाठीची काय तयारी केली, आमच्या दर्शकांसाठी सांगा ना.
नक्कीच. तसं बघायला गेल्यानंतर जसं आपण म्हणताय, मी ऑलरेडी महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये assistant conservator of forest class one या पदावर कार्यरत आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये मी माझ्या परीनं कॉन्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न करत आहे. पण हे करत असताना याच्या मागची एक मोठी पार्श्वभूमी आहे. त्यामुळं मी इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन जी दोन हजार तेवीसची घेतलेली आहे त्यासाठी मेहनत करण्याचं ठरवलं. त्याच्यामध्ये खरं पाहता दोन ड्रायव्हिंग फोर्स आहेत. एक म्हणजे लहानपणापासून ऑल इंडिया सर्व्हिसेसमधून माझ्या देशाची सेवा करणं हे माझं ध्येय होतं. आणि देशाची सेवा म्हणजे जे काही सामान्य माणसाचे सामान्य प्रश्न आहे, ज्याला आपण मूलभूत प्रश्न म्हणतो, त्याची उत्तरं मी शोधू शकेल का, ही एक माझी लहानपणापासूनची तळमळ होती. जे मी माझ्या आईवडिलांनाही विचारायचे की हे असं का आहे, तर ते तेव्हा नेहमी मला म्हणायचे की हे असंच आहे आणि ह्याच्यात काही बदल करायचा असेल तर तुम्हाला असं बनावं लागेल.
वा,
तर कुठेतरी मला ते माझ्यावर बिंबत गेलं होतं की आपल्याला जर काही करायचं असेल तर असं करावं लागेल. तर ही माझी ही परत परीक्षा देण्यामागची भावना होती ऑल इंडिया सर्व्हिसेसमध्ये येऊन देशसेवेसाठी. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की मी असं म्हणेन की आपण सर्वांनी आपलं पोटेन्शियल बेस्ट पद्धतीत वापरलं पाहिजे, ते कोणतंही असो. तर मला असं वाटलं की माझं पोटेन्शियल जे मी आत्ता फक्त तीस चाळीस टक्के वापरतेय ते पूर्णतः वापरण्यासाठी मला all India service, Indian forest service एका पद्धतीनं प्लॅटफॉर्म तयार करून देईल.
त्याचबरोबर आज असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट या पदावर असताना मी बऱ्यापैकी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये माझं सहकार्य माझ्या सिनियर्सना देऊ शकते, पण ज्यावेळी डायरेक्ट कॉन्ट्रीब्युशन ते पण डिसिजन मेकिंगमधून करावं लागतं त्यावेळी इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसचा ऑफिसर म्हणून मी जास्त काम करू शकेल असं मला वाटलं.
अगदी
तर या भावनेने प्रेरित होऊन मी परत ही मेहनत घेण्याचं ठरवलं. आणि हे अवघड या कारणानं होतं, आधी एक सामान्य अस्पायरंट म्हणून तयारी करणं म्हणजे परीक्षा देणं, निवांत राहणं, थोडंसं रिलॅक्स करणं असं असायचं. पण या दरम्यान मला जाणवलं की दोन्ही गोष्टी मॅनेज करणं याच्यामध्ये टाईम मॅनेजमेंट अतिशय किचकट गोष्ट आहे. कारण मला माझ्या कामाकडेही दुर्लक्ष होऊ द्यायचं नव्हतं. कारण मी नेहमी असं समजते की जे क्षेत्र निवडलं त्याला आपण पूर्णपणे जस्टिस दिलं पाहिजे, न्याय पूर्णपणे दिला पाहिजे.
बरोबर.
सो परवापर्यंत जोपर्यंत मी माझ्या डिव्हिजनमध्ये होते तोपर्यंत मी हा प्रयत्न केला की इथं मी कुठल्याही कारणामुळं माझ्या कामामध्ये कुठल्याही पद्धतीची कमतरता येऊ देणार नाही. त्यामुळं माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग होतं की दोन्हीला न्याय द्यायचा आहे.
तुम्ही आत्ता जे म्हणालात ना की टाइम मॅनेजमेंट, ही नेमकी तुम्ही टाइम मॅनेजमेंट कशी करत होतात जरा सांगा ना.
टाईम मॅनेजमेंटमध्ये जसं की माझं प्रोबेशन चालू होतं त्यामुळं माझा मोस्ट ऑफ the वेळ एकदा दिवसभराचा आपण जो ऑफिस टाईम म्हणतो त्यानंतर मला फ्री वेळ मिळायचा. कदाचित तो कधी कधी मिळायचाही नाही, पण मी माझं एक शेड्यूलच असं केलं होतं की एकदा ऑफिसमधून आलं की अभ्यास सोडून दुसरं काहीही नाही. ही गोष्ट मला साधारणतः डिसेंबर दोन हजार बावीसपासून करावी लागली. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मी महाराष्ट्रात परत आले माझं ट्रेनिंग संपवून. तेव्हा मी एक शेड्यूल इन जनरल तयार केलं की प्रिलिम्स या महिन्यामध्ये आहे, मेन्स या महिन्यामध्ये आहे आणि ह्या दोन गोष्टींचं मला प्लॅनिंग करावं लागलं. त्यामध्ये जसं मी ट्रेनिंगमधून परत आलेली होते, म्हणजे माझं ट्रेनिंग पूर्ण झालं होतं, सो अभ्यासाची एक जी लिंक असते ती तुटलेली होती. पहिल्यांदा ती घडी मी व्यवस्थित बसवली आणि मी प्रयत्न अशापासून सुरू केला की डेली दोन तीन तास स्टार्टिंगला, कारण काम आणि हे मला म्हणजे असं मी ऐकते आणि मला माहिती आहे माझं नेचर असं आहे की एकदा एखाद्या कामामध्ये हे दिलं की पूर्ण झोकून द्यायचं. सो मला थोडं त्यापासून हे करावं लागलं की कामाचा वेळ संपल्यानंतर अभ्यास करायचा आहे. सो त्या तीन चार तासापासून ते माझ्या मेन्सच्या आधी चौदा पंधरा तास अभ्यास अशा पद्धतीमध्ये मी ते वाढवत गेले.
बाप,
सो माझी प्रिलिम्स मे महिन्यामध्ये होती. असं म्हणतात आता की यू पी एस सीच्या एक्झामिनेशन्समध्ये प्रिलिम्स हा खूप कठीण टप्पा झाला आहे, खूप कठीण. त्याच्यावर बऱ्यापैकी मागच्या वर्षी चर्चा झाली आहे आणि असंही सांगण्यात आलं की ही सगळ्यात टफेस्ट प्रिलिम्स होती.
बरोबर आहे.
ते कट ऑफवरून दिसूनही आलं. सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन आणि इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन या दोन्हीही एकच प्रिलिम्समधून घेतल्या जातात, पण दोघांचे कट ऑफ वेगवेगळे असतात.
अच्छा.
जर सिव्हिल सर्व्हिसचा यंदाचा कट ऑफ सत्याहत्तर काहीतरी आहे तर प्लस सत्याहत्तर प्लस पंधरा किंवा वीस मार्क एवढा इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसचा कट ऑफ असतो.
बापरे,
त्यामुळं ते एक वेगळंच चॅलेंजिंग टास्क आहे. पण त्याचं प्लॅनिंग माझं मी व्यवस्थित केलेलं होतं की प्रॅक्टिस कशी करायची आहे, मला रिव्हिजन्स किती करायचे आहेत. प्रिलिम्सचा रिझल्ट लागल्यानंतर मी परत मेन्ससाठी माझं टाईम मॅनेजमेंट केलं. पण मेन्सच्या दरम्यान ते थोडं जास्त चॅलेंजिंग होतं, कारण मग माझ्या कामाचं पण ड्युरेशन वाढलं होतं. अनुभव आल्यामुळं आता आम्हाला काही रिस्पॉन्सिबिलिटीज देत देण्यात येत होत्या.
खरं आहे.
मग त्यानुसार परत गाडी तिथेच आली की तीन चार तासापेक्षा मला जास्त वेळ मिळत नव्हता. परत मग वाढवत वाढवत सकाळी पण उठण्याचा टायमिंग एकदम सहापासून चारपर्यंत नेऊन, झोपण्याचा टायमिंग बारापर्यंत नेऊन, अशा पद्धतीत मी सात ते आठ काढण्याचा प्रयत्न केला. पण या दरम्यान काम जरी वाढत असेल किंवा काम जरी महत्त्वाचं होतं, मला माझ्या सिनियर्सचा खूप चांगला सपोर्ट मिळाला. ते मला प्रामुख्यानं सांगायला आवडेल. त्यांचा असा विश्वास होता की प्रतीक्षा तुम्ही फक्त करा, तुमचं होणारच आहे. आणि ती ना एक खूप पॉझिटिव्ह ऊर्जा देऊन जाते, कारण आपले सिनियर जे खूप अनुभवी आहेत ते जर आपल्यामध्ये असा विश्वास दाखवत असतील तर म्हणजे जे पारखलेले डोळे असतात ते काही उगाचच कोणावरही विश्वास नाही टाकणार. ते माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह होतं. सो मग मी तिथं म्हटलं की नाही, आता आपलं आलो आहोत आपण बरोबर म्हणजे पटरीवर, आता रेलगाडी अशीच चालू ठेवायची. माझी मेन्स नागपूरला होती. मग त्या दरम्यान मग त्या मेन्ससाठी पण माझं प्रॅक्टिस मी व्यवस्थित केलं. आन्सरचं स्ट्रक्चरिंग, हे टेक्निकल सब्जेक्ट्स असतात, त्याच्यामध्ये त्या टेक्निकॅलिटीज दिसून येतील यासाठी मी त्याची एक रचना वगैरे जे म्हणतो त्यावर चांगलं काम केलं होतं. आणि मेन्स देताना ह्याची जाणीव ठेवून मेन्स व्यवस्थित दिली आणि मेन्स नंतर माझा कॉन्फिडन्स आलेला होता की आपण we have done best to my abilities. So आता फक्त आपला मेन्सच्या रिझल्टची वाट बघायची. आणि मग इंटरव्ह्यू, मला माहीत नाही का, पण माझे कम्युनिकेशन स्किल्स स्वतःची स्तुती म्हणून नाही, पण मला असं वाटतात ते व्यवस्थित आहेत, त्यामुळे मला इंटरव्ह्यूची कधीच भीती वाटलेली नाही. जसं तुम्ही आधीही सांगितलं, महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशनमध्ये मी मुलींमध्ये टॉपर होते, तर तेव्हाही माझा इंटरव्ह्यूचा स्कोअर महाराष्ट्रात हायेस्ट होता. मी एकच कॅन्डिडेट होते ज्याला पन्नासपैकी छत्तीस मार्क मिळाले होते.
अरे वा,
सो that has given, मला त्यांनी नेहमीच एक बूस्ट दिलेला आहे पॉझिटिव्ह. त्याच हिशोबाने मी माझं इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन ठेवलं, पण नंतर मला वेळच नाही मिळाला आहे. मागच्या सहा महिन्यांमध्ये मी फुल्ली चार्जमध्ये आहे आणि आमचं काम असं असतं की आम्ही सकाळी सहा म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन ड्युटीवर असतो.
खरं आहे, अगदी बरोबर.
सो याच्यासाठी मी फक्त नऊ दिवसांची सुट्टी काढली होती इंटरव्ह्यूसाठी, तेही मला दिल्लीला जावं लागतं म्हणून. That way I have plan my time.
तुम्ही हे जे आता टाइम मॅनेजमेंटमध्ये तुम्ही सगळं स्वतः सगळी तयारी केली का कोणाचं गायडन्स घेतलं होतं? काही आता आजकाल एवढे क्लासेस वगैरे आहेत ना, त्याचं काही आहे का असं?
नाही, हे पूर्ण सेल्फ स्टडीचं यश आहे याच्यामध्ये, कारण जसं मला असं वाटतं की अनुभवाचा पण खूप मोठा वाटा आहे.
वा,
आधीच्या तयारींमध्ये जसं आपण बघायला गेलं ते माझ्या पाठीशी होतं, त्यामुळं याच्यात कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही इन्स्टिट्यूशनचं गायडन्स मी घेतलेलं नाही. हो, पण माझे काही मित्र आहेत ज्यांनी मला, कारण मी या पूर्ण प्रोसेसपासून लांब होते, काम करत मला करायचं होतं.
अच्छा, बरोबर
सो प्रॅक्टिसचे पेपर्स असतील, काही मटेरियल असतील, तर ते देण्यामध्ये त्यांनी मला नेहमीच मदत केली. आणि यानंतर डायरेक्ट इंटरव्ह्यूच्या वेळी एक मॉक जे म्हणतो आपण देणं गरजेचं असतं, तेही देण्याकडे माझा कल नाही.
बरोबर, ओके,
मला असं वाटतं की आपल्याला अधिकारी म्हणून आपल्या बेसिक नेचरसाठी चूज केलं जातंय, माझ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काहीतरी डिफरन्स आहे म्हणून मला चूज केलं जातंय. तर मॉकमध्ये जाऊन सगळ्यांना एकसारखं करणं आणि आपल्या सगळ्यांना चूज करणं माझ्या मनाला पटत नाही, त्यामुळं मी मॉकपासून दूर राहते. मी माझे आईवडील, माझे डिपार्टमेंटमधले सिनियर्स यांच्याशी बरेच डिस्कशन्स केले, त्या याच्यावर मी इंटरव्ह्यू दिला. पण एक मी ऑनलाईन इंटरव्ह्यू दिलेला होता, शंकर I S academy जी आहे त्यांचं ऐकण्यात खूप आहे, सो मी त्यांचा एक ऑनलाईन इंटरव्ह्यू दिला आणि बाकी कुठेही कुठल्याही इन्स्टिट्यूशनची मी हेल्प घेतलेली नाही.
अच्छा. हे माझ्या मनात आत्ता असं आलं की एकूण जे आत्ता आपला व्हिडिओ बघतील ना, थोडं आम्हाला असं बॅकग्राऊंड सांगा की तुमची शाळा कुठली होती, कॉलेज कुठलं होतं, घरचं वातावरण कसं होतं, त्याबद्दलची जरा माहिती सांगा ना.
नक्कीच नक्कीच. या बाबतीत मी असं म्हणेल सगळ्यात की कुठलेही भ्रम किंवा प्रिज्युडायसेस न ठेवता मी लातूरमध्ये बॉर्न अँड ब्रॉटअप आहे. लातूरच्या लोकमान्य टिळक प्राथमिक विद्यालय जे आपलं मंदिर आहे, शिवमंदिर, त्याच्याजवळचं आहे, तिथं माझं प्राथमिक शिक्षण झालेलं आहे.
हो, शिवमंदिर, बरोबर बरोबर,
पहिली ते सातवी मी तिथं होते. ती शाळा बऱ्याचदा लोकांना माहीतही नसायची, पण माझ्या वडिलांना योग्य वाटलं आणि मी त्या शाळेत माझं प्रायमरी एज्युकेशन घेतलं आणि I think तिथं माझं फाउंडेशन चांगलं झालं.
खरं आहे.
त्यानंतर आठवी ते दहावीमध्ये सरस्वती विद्यालय, खाडगाव रोड, लातूर इथं माझं आठवी ते दहावी झालं. तिथेही एक चांगली गोष्ट म्हणजे त्या वर्षी पहिल्यांदा त्या शाळेमध्ये सेमी इंग्लिश आलं होतं. सो सेमी इंग्लिशची पहिली बॅच आमची होती आणि दहावीमध्ये पण मी टॉपर होते महाराष्ट्रामध्ये, म्हणजे तेव्हाचे जे एक अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा एक टक्के असे माझे गुण होते.
अच्छा,
तर तेव्हा मला असं वाटलं की सगळ्यांचा एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन मला पाहायला मिळाला माझ्याप्रती. त्यानंतर मी अकरावी बारावी राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये science stream P C M इथं होते. तिथं पण मी टॉपर होते, आम्हाला सी ई टी होती आणि त्या धर्तीवर त्यानंतर मी college of engineering Pune C O E P इथं मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं.
अरे वा,
आता मेकॅनिकल इंजिनिअरिंग बाबतीत पण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की हे का म्हणून मुली घेत नाहीत वगैरे वगैरे, पण माझं असं कधीच मानणं नाही, त्यामुळे मी तिकडं घेऊन जाणार नाही आपल्या ह्या डिस्कशनला.
हं, हो, बरोबर,
मला असं वाटतं की कुठलंही करिअर सॉरी कुठलंही एज्युकेशन ही तुमची चॉईस असावी, तुमचा इंटरेस्ट असावा. मला मशीन्समध्ये इंटरेस्ट होता, मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग निवडलं.
वा
त्यामध्ये लोकांचं काय मत आहे, मुली घेतात की नाही, या गोष्टींकडे मी कधीही लक्ष दिलं नाही. आणि मला असं वाटतं आपण अकाउंटेबल आपल्या आईवडिलांना असतो, कारण ते आपल्या पाठीशी उभे असतात, त्यांना आर्थिक मदत करणं गरजेचं असतं आपल्या शिक्षणासाठी. सो मी त्यांना विचारलं, ते म्हटलं तुला जे योग्य वाटते ते कर.
वा,
सो मी टॉपर होते, मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग निवडलं. तिथं परत मी टॉप टेनमध्ये होते मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये. जनरली सगळेजण इंजिनिअरिंगला करिअर ऑप्शन म्हणून बघतात. जसं मी आधीच सांगितलं, मी इंजिनिअरिंगला माझं एज्युकेशनल पॅशन म्हणून बघितलं, मला ते शिकायचं होतं. जसं आजही मला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, मी सर्व्हिस करतानाही शिकू शकते, तसंच ते होतं. त्यामुळे त्याला मी करिअरसाठी नाही बघितलं. सी ओ ई पी हे महाराष्ट्रातलं प्रथम रँकिंगचं कॉलेज आहे, त्यामुळं सगळेजण तिथं प्लेसमेंटकडे बघतात.
वादच नाही,
मग मला प्लेसमेंटकडे जायचंच नव्हतं, कारण मला कधी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणं माझा रस नव्हता. मग तिथं असं होतं की प्रत्येक इन्स्टिट्यूशनचं टार्गेट असतं, तसंच इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूशन्सचं पण असतं की शंभर टक्के प्लेसमेंट म्हणून. मग मी त्यांना सांगितलं की म्हणजे मी माझं प्रामाणिक एक त्यांना रिक्वेस्ट केली की मला कुठल्याही होतकरू विद्यार्थ्याची सीट घालवायला आवडणार नाही, कारण मला जायचं नाही, मी जाणार नाही.
वा,
आणि टॉप टेनमध्ये असल्यामुळं चांगल्याच कंपन्यांमध्ये मला मलाही ऑफर मिळाल्या असत्या. ते म्हटले नाही, एकतर तुम्हाला म्हणजे येता येईल नाहीतर नाही येता येईल. मी त्यांना रिक्वेस्ट हीच करत होते की मला फक्त जे प्लेसमेंटचे इंटरव्ह्यूज असतात त्याला बसू द्या, कारण माझं हे क्लिअर होतं की आपल्याला नंतर इंटरव्ह्यूज द्यायचे.
हं, अच्छा,
सो एक रिहर्सल टाईप, ते त्यांना पण ते जमणार नव्हतं. सो मग मी त्यांना असं सांगून टाकलं, लिहून द्यावं लागलं मला की मी स्व म्हणजे खुशीने कुठल्याही इंटरव्ह्यूला येत नाही. सो त्यांना ते त्यांच्या टार्गेटमध्ये बाधा न आणणार होतं.
बरोबर,
सो या दृष्टीनं माझा इंजिनिअरिंगचा प्रवास होता. त्यानंतर मला सांगायला आवडेल, जसं मी आधीही सांगितलं, मी लातूरची आहे आणि माझे जे मी सांगितलं की मला इंटरेस्ट होता की मला पब्लिक सर्व्हिस, मूलभूत गोष्टींसाठी काहीतरी करायचंय. त्यामध्ये ऐकलेलं एकच होतं, Indian administrative service, I A S, collector.
बरोबर.
ते सोडून मी ऐकलेलं होतं इंडियन फॉरेन सर्व्हिस, कारण लहानपणी आमच्याकडे सी एस आरचे मॅगझिन माझे वडील आणायचे, ते वाचून वाचून त्यातले सी म्हणजे जे अधिकारी होते, मला ह्या दोन तीन सर्व्हिसेसचेच नावं माहीत होते. फॉरेस्ट सर्व्हिसचा मला कसलाही गंध नव्हता. हे इथं मला आज म्हणजे ऑनेस्टली सांगायला आवडेल.
बरोबर.
मग मी माझी आय एसची म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनची तयारी सुरू केली. ती माझी तयारी दोन हजार पंधरापासून पुढे चालू होती. या दरम्यान मी सिव्हिल सर्व्हिसेससाठीच फॉर्म भरले पहिल्यांदा दोन तीन वर्ष तर, आणि तेव्हा मला पहिल्यांदा कळालं की फॉर्म भरताना इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन असंही काहीतरी आहे. मग तिथून विचारणा, मग माझे काही सिनियर, काही कलिग्ज हे लोक त्या परीक्षेसाठी तयार करत होते. मग लक्षात आलं अशी ही सर्व्हिस आहे, इथून ती सुरुवात होती. पण अभ्यास करताना हा खरा मला बदल घडून येताना दिसला किंवा माझ्यावर इन्फ्लुएन्स झाला. हे करताना दोन हजार पंधराला जी पॅरिसमध्ये क्लायमेट समिट झालं, ज्याला आपण पॅरिस ॲग्रीमेंट म्हणून ओळखतो, हे सगळं वाचताना मला कुठेतरी लक्षात आलं, मला जे काम करायचंय ते लोकांसाठीच करायचंय आणि त्याच्यावर ऑलरेडी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळे अधिकारी खूप काम करतायत.
हो.
पण हे सगळं कधी येतं? जेव्हा पहिल्यांदा आयुष्य सेटल असतं, म्हणजे आपलं हेल्थ, एज्युकेशन तेव्हा येतं जेव्हा आपण जगू शकतो व्यवस्थित.
अगदी
आणि जेव्हा की प्रेझेंट रियालिटी असं सांगते की जगणंच अवघड झालंय.
खरंय.
जे टेम्परेचर वाढ म्हणतोय, क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग, वेगवेगळ्या पद्धतीचे डिझास्टर जे होत आहेत, हे सगळं एक वर्षाची नाही किंवा एक दिवसाची प्रोसेस नाही. हे दोन हजार ऑलमोस्ट सतरा ते दोन हजार एकोणीस पर्यंत माझ्यावर झालेला इन्फ्लुएन्स आहे. त्यावेळी मला असं वाटलं की नाही, जसं मला इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस हे माझं ध्येय होतं, तसं मला आता एक ऑप्शन दिसतोय की हे एक आहे जिथं काम करायला खूप संधी आहे. कारण सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशनमधून जवळपास वीस प्लस जाग म्हणजे वेगवेगळ्या पोस्टसाठी ती एक्झाम होते. त्यात I S आलं, I P S आलं, इंडियन फॉरेन सर्व्हिस आली, बऱ्याच सेंट्रल सर्व्हिसेस आल्या. मी फक्त स्वतःला तोलून बघितलं, कारण बऱ्याचदा मी असं बघते की प्रत्येकाचा व्ह्यू पॉईंट वेगळा असतो, ज्याला जी आवडेल ती सर्व्हिस लोक जॉईन करतात. पण मला हे दिसून आलं की मला ऑफिस बैठे म्हणजे ऑफिसच्या ह्याच्यात बसलेलं काम जमणार नाही किंवा मला इंटरेस्ट नाही, मला लोकांमध्ये राहायला आवडतं, मी आउटगोईंग पर्सन आहे.
बसलेलं काम जर
या सगळ्यांचा विचार केला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की आय एससाठी I एसला इक्विव्हॅलंट ऑप्शन माझ्यासाठी इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आहे, कारण मला पोलिसिंगकडेही जायचं नव्हतं, एक माझी वेगळीच इमेज होती पोलिसिंगची. सो या दरम्यान मी ठरवलं की आपल्याला इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन करायचं आहे, इक्विव्हॅलंट दोन्हीतही मला जबरदस्त काम करायला आवडेल. त्या वर्षी मग मी एक्झाम दिली, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन. मी दोन हजार सतराला मेन्सला होते, मग जसं मी तुम्हाला म्हटलं त्यावेळी माझ्यावर तेवढा इन्फ्लुएन्स नव्हता, सो मी मेहनतही घेतली नाही.
बरोबर बरोबर
कधीतरी मागं बघून मला असं वाटतं की तेव्हा मेहनत घेतली असती तरी झालं असतं, बट it's ओके.
तेव्हाच झालं असतं.
मग दोन हजार एकोणीसच्या मेन्सला मी होते, बट काहीतरी होत असतं प्लस मायनस. मी मेन्स लिहिताना डेंग्यूने ग्रस्त होते. माझ्या स्वतःच्या रिस्कवर डॉक्टर साहेबांनी मला मेन्स लिहायला पाठवलं.
अरे बापरे.
सो इंग्लिशच्या पेपरला माझा हातच चलत नव्हता अर्धा तास आणि माझे आई वडील सेंटरच्या बाहेर होते की कधीही चक्कर वगैरे येऊन पडली म्हणून घेऊन येतील. बट बाय गॉड्स ग्रेस त्यावेळीच माझी मेन्स निघाली, मला इंटरव्ह्यूचा कॉल आला.
बर. हम्म.
आणि यात मला एक माझा व्ह्यू पॉईंट तुम्हाला आणि सगळ्या दर्शकांच्या समोर आणायला लागेल की सक्सेस हे कधी लोकांना काय वाटतं ते नसावं, सक्सेस हे तुम्हाला जे वाटतं ते असावं.
दर्शकांचं अगदी
मी Indian forest service mains examination दोन हजार एकोणीस जेव्हा पास झाले तेव्हाच मी त्या ह्याच्यात यशस्वी झाले होते, कारण मी माझ्या चॅलेंजेसवर मात करून ती एक्झाम दिली होती. जगासाठी इंटरव्ह्यूमधून जे फायनल कॅन्डिडेट सिलेक्ट झाले ते रिझल्ट होल्डर होते, माझ्यासाठी मी सक्सेसफुल होते. सो ही एक गोष्ट मला वाटतं आयुष्यात खूप महत्त्वाची आहे, आपलं सक्सेसचे पॅरामीटर्स आपण ठरवावेत.
फार छान मुद्दे सांगितलेत हे. माझ्या मनात एक सहज प्रश्न आला, तुम्ही आता एवढं सगळा तपशील सांगितलं, पण तुमचं जे फॅमिली बॅकग्राऊंड आहे, तुमचे वडील प्राध्यापक आहेत, घरच्या कौटुंबिक वातावरणाचा तुमच्या जडणघडणीमध्ये काय परिणाम झाला?
हां हां
समजा आता तुम्ही ज्या पद्धतीने आता बोलतायत, हे बोलण्याची सवय तुम्हाला शाळेत होती, पुन्हा काय कॉलेजमध्ये झाली, कसं ते पण सांगा जरा.
नक्कीच नक्कीच. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मी लातूरची आहे, लातूर शहरातच मी राहते. माझे वडील राजर्षी शाहू महाविद्यालयात लेक्चरर होते, ते भूगोल विषय शिकवायचे. माझी आई गृहिणी आहे. माझी बहीण बिटवाईज नावाच्या एम एन सीमध्ये काम करते, तिला प्रायव्हेट सेक्टरमध्ये इंटरेस्ट आहे. जसं तुम्ही आता इथं बघू शकता, माझ्या आईवडिलांनी दोघींनाही ज्याला ज्या क्षेत्रात जायचंय तिथं जा, पण तिथं बेस्ट द्या, या पद्धतीची आम्हाला लहानपणापासूनची शिदोरी मिळालेली आहे, त्याच्यावरच आम्ही काम करत आहोत. आता जसं तुम्ही म्हणताय की जडणघडण, मला असं वाटतंय अभ्यासामध्ये मार्क्स घ्यावे हा गुण तर लातूरच्या विद्यार्थ्यांमध्ये जन्मतःच येतो, कारण आपण सगळेजण एकच सांगतो की अभ्यास अभ्यास अभ्यास. त्यावर कदाचित आपण नंतर सविस्तर बोलू, त्याच्यावर माझे वेगळे व्ह्यू पॉईंट आहेत.
खरंय,
पण आता मला असं सांगायला आवडेल की अभ्यास आणि मार्क्स हे सर्व काही नाही, आपलं ऑलराऊंड डेव्हलपमेंट हे आयुष्यातल्या सगळ्या पद्धतीच्या चॅलेंजेसवर मात करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
अगदी.
कारण मला राहवत नाहीये, खूप महत्त्वाची गोष्ट मी सांगून जाईन की आम्ही सी ओ ई पी मध्ये जवळपास लातूरमधले पन्नास टक्के विद्यार्थी असायचे, कारण ते टॉपर असायचे.
हो, बरोबर.
पण तिथं ना मी एक टिप्पणी नेहमी ऐकली की लातूरची मुलं टॉपर असतात पण त्यांना त्यांचे मार्कही सांगता येत नाहीत. मला ती खंत इतकी मनामध्ये होती ना, हे काय म्हणण्याचा अर्थ काय, तर तो हा होता की सिम्पल कम्युनिकेशन स्किल डेव्हलप झालेले नसतात किंवा डेव्हलप करण्याकडे आपण लक्षच दिलं नाही, हे मला तिथं जाणवलं. त्यामुळंच मी नेहमी जेव्हा माझ्या शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये येते, मी जाऊन विद्यार्थ्यांना भेटते आणि या स्किल्सकडे लक्ष द्यावं यासाठी प्रयत्न करते.
वा,
आता तुमच्या प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर म्हणजे माझे वडील शिक्षक असल्यामुळं आमच्या घरी नेहमी शैक्षणिक वातावरण राहिलं. सगळे प्राध्यापक वृंद, आमचे फॅमिली फ्रेंड्स हे नेहमी यायचे आणि माझ्या आई वडिलांनी नेहमी प्रोत्साहन दिलं की त्यांच्यासोबत बोला, डिस्कस करा, साधे प्रश्न. मला वाटतं तिथं कुठेतरी याचा पाया रोवला गेला की त्यामुळे मला कधी भीती वाटली नाही. आपण कोणाला म्हणजे बोलायला आपण जायचं नसतं असं नाही वाटलं. पण त्यातले जे आपण म्हणतो की सगळा आदर सत्कार, समोर कोण आहे, आपण कसं बोलायला पाहिजे, या गोष्टी कशा घडत गेल्या हे मलाही सांगता नाही येणार. पण मला एवढंच दिसतंय की तसं वातावरण मला सगळ्याच ठिकाणी मिळालं, माझ्या घरी आणि माझ्या पूर्ण अकॅडमिक इन्स्टिट्यूशन्समध्ये. तर त्याचा नक्कीच फायदा झालेला आहे.
माझ्या मनात एक शेवटचा प्रश्न की आपण बघतोय की यशाची संख्या ही अतिशय कमी असते, पण अपयशवाले भरपूर मोठ्या प्रमाणावर असतात.
हां. हं. नक्कीच.
आणि दिसतंय आपल्याकडे आज प्रचंड प्रमाणामध्ये स्पर्धा परीक्षेकडे मुलं येत आहेत.
हो.
क्षमता असो किंवा क्षमता नसो, काय करतोयस? स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, असं आपण सगळ्या शहरांमध्ये हे बघतोय.
बरोबर, बरोबर.
तर अशा सगळ्या मुलांसाठी तुम्ही काय सांगू शकाल?
तुम्ही मी असं म्हणेल की एका खूप महत्त्वाच्या प्रश्न म्हणजे आत्ता हा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलाय जिथं मी कॉन्ट्रिब्यूट करू शकेल.
अगदी
तुमच्या या प्रश्नाला मी दोन पद्धतीमध्ये उत्तर देऊ इच्छिते. एक म्हणजे वैयक्तिक स्तरावर आणि दुसरं म्हणजे सोसायटल स्तरावर.
अगदी.
पहिल्यांदा मी सोसायटीकडे जाईन. मला असं वाटतं आपल्या सोसायटीने, आपल्या समाजानं, त्यामध्ये तुम्ही आणि मी आपण सगळेच आलो, आपण सर्व्हिसेसला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. असं वाटू शकतं की मी स्वतः अधिकारी आहे म्हणून मी असं म्हणते, मी म्हणायला पाहिजे की नाही, पण मला असं वाटतं. कारण आपण यशाची व्याख्याच ही करून ठेवली आहे की I S झाला, I P S झाला, I F S झाला, डेप्युटी कलेक्टर झाला, कलेक्टर झाला तरच यश आहे. तर मला असं वाटतं आपण समाज म्हणून ही व्याख्या कुठेतरी बदलण्याची गरज आहे.
क्या बात है, वा
यश हे एकट्या दुकट्या कोणत्याही क्षेत्रात नाही, यश हे तुमचं पोटेन्शियल पूर्ण वापरण्यात आहे.
वा,
जर मी तुम्ही चांगले पत्रकार आहेत तर पत्रकार म्हणून तुम्ही काय करू शकता हे यश आहे. तुम्ही चांगले रायटर आहेत तर रायटर म्हणून. आणि तुम्ही नक्कीच मला याच्यात म्हणजे सहकार्य कराल की आपल्या दोघांचंही काम तेवढंच महत्त्वाचं आहे.
अगदी.
मी डिग्निटी ऑफ लेबर, मला आर्टिकल लिहिण्याचा छंद आहे, माझे आर्टिकल सगळ्यांकडे जातात, त्यात मी एक डिग्निटी ऑफ लेबर आर्टिकल लिहिलं होतं. त्यात मला हेच म्हणायचं होतं, कोविडने आपल्या सगळ्यांना शिकवलं की आपण सगळेच काम सगळ्याच पद्धतीचं करू शकतो आणि प्रत्येक काम महत्त्वाचं आहे, आपल्या घर घरातल्या मोलकरीण ताईंचं सुद्धा. त्यामुळं आपण कामाला चांगलं वाईट, मोठं छोटं असं म्हणण्याची सवय सोडून जो जे करील त्यातलं बेस्ट कर, हे यश असावं, ही व्याख्या समाजानं आपण बदलावी.
बेस्ट,
आणि मला सांगा, ती जर व्याख्या बदलली तर आपल्याला किती यशस्वी लोक दिसतील.
अगदी.
तर तो माझा मुद्दा होता समाजस्तरावर. म्हणून प्रत्येकाच्या मागं हा अट्टहास लावणं की अधिकारी हो, स्पर्धा परीक्षांकडे कर, यानं केलं म्हणजे तू पण कर, असं नसावं. ज्याला करण्याची इच्छा आहे, ज्याला तिकडं खरंच करायचंय अशांनीच करावं. आणि दुसरी गोष्ट, याला आड म्हणजे हे काय असं बॅरियर समजू नये की मी असं म्हणते म्हणून. तुम्ही प्रयत्न नक्कीच करा, पण त्याला इगोचा विषय बनवू नका.
हा फार फार महत्वाचा मुद्दा आहे, फार महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे मी आता वैयक्तिक स्तराकडे वळतीये, म्हणजे हे सोशलवरून मी वैयक्तिक स्तरावर वळतीये की आपल्याला तयारी करायची, ठीक आहे करायची.
अगदी बरोबर.
जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, मी तयारी केली, मला यश नाही आलं आधी.
पण माझं माझी प्रेरणा एवढी स्ट्रॉंग होती की आपल्याला काम करायचंय. मी तिथं अडून नाही बसले की हे नाही मिळालं तरी मी काही नाही करणार. मी महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिस एक्झामिनेशन दिली, ज्याचा मला गंधही नव्हता, परत माझ्या त्या अभ्यासाच्या बॅकग्राऊंडवर दिली. बाय गॉड्स ग्रेस परत तिथं मला यश आलं आणि मी ऑलरेडी मागचे चार वर्ष काम करतेय, मी कॉन्ट्रीब्यूट करतेय.
खरंय
मग त्याला तुम्ही म्हणणार नाही का की मी काम करतेय? हा प्रश्न एक. दुसरा, यश येणं अपयश येणं हे आपल्या हातात नाही. आपण आपलं बेस्ट देऊ शकतो. कारण आज कॉम्पिटिशन या लेवलला गेलंय की तुम्ही इथं तर दुसरा इथं असतो, तिसरा इथं असतो. याच्यामध्ये आपण असं नाही म्हणू शकत की मी कमी पडतोय. याच्यामध्ये आपल्याला हे बघावं लागेल, एका जागेसाठी पाचशे चांगले विद्यार्थी आहेत, तर ती एक सिलेक्शनची प्रोसेस नाहीये, ती इलिमिनेशनची प्रोसेस आहे.
खरंय.
आणि इलिमिनेट होणं नॉर्मल असणार आहे, सिलेक्ट होणं ॲबनॉर्मल असणार आहे. <laughs> सो मला असं वाटतंय वैयक्तिक स्तरावर आपण याला इगोचा विषय नाही बनवायचा. जर यू पी एस सीमध्ये मी एक उदाहरण म्हणून हे घेते, कुठलीही परीक्षा असो, सिलेक्शन नाही झालं तर आपण हे विसरायचं नाही की याच्यामध्ये मी घडले आहे आणि माझी जी घडवणूक झाली आहे ना ती मला मागं नाही नेणार, ती माझ्यासाठी नेहमी एम्पॉवरमेंट असणार आहे.
क्या बात,
फक्त ती वापरायची कुठं हा प्रश्न आहे. उद्या मी काहीही या स्तरावर करू शकते. जसं तुम्ही म्हणालात, एवढ्या वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास केल्यामुळं एक तुम्ही चांगले नागरिक घडलेले आहेत. निवडा एक मार्ग, आणि तुम्ही जो मार्ग निवडाल तो कदाचित नवीन असेल, तोच कदाचित एक न त्याच्यासाठी लोक भविष्यात ट्राय करतील. सो मला असं म्हणायचंय, याला या ह्याच्यातून बघावं. परीक्षेचे किती सीट्स आहेत किती नाही हे बदलत जाणारं समीकरण आहे. याच्यामध्ये तुम्ही आणि मी काहीच रोल नाही प्ले करू शकत. आपले डिसिजन्स मात्र आपण घेऊ शकतो. माझं सजेशन असंही म्हणेल, कारण मला नाही वाटत मी ॲडवाईस देण्यासाठी योग्य आहे, पण मला असं वाटतं सजेशन हे असेल, या परीक्षांची तयारी करताना एकतर व्यवस्थित विचार करून आपले सगळ्या पद्धतीचे रिसोर्सेस, आपले फॅमिली रिसोर्सेस, आपली आर्थिक कंडिशन, आपल्या स्वतःच्या लिमिट्स, कधी कधी जास्त अभ्यास करणं आपल्याला जमत नाही पण ती परीक्षेची डिमांड असते, हे सगळं बघून निर्णय घ्यावा, करायचंय का नाही. पण एकदा निर्णय घेतल्यानंतर मागं वळून नाही बघायचं. माझी पद्धत ही असते, मग लगे रहो. तिसरी गोष्ट, यश आलं तर खूप छान, तुम्हाला तुमची वाट मोकळी आहे. अपयश आलं तर तुम्हाला हे बघायचंय की तुम्हाला या वाटेवर आणखी किती चालायचंय. ते असं नसावं की मला याच वाटेवर चालायचंय, कुठं थांबायचंय हे माहीत असावं, तरच वाटेवर चालण्याला अर्थ असतो.
क्या बात,
तिथं थांबावं, परत एकदा विचारणा करावी. आपल्याला सहकार्य करणारे खूप जण असतात, खूप जण, त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला चार शब्द कळतील आणि काय सांगता येते, जादूची कांडी कधी घुमेल आणि काय दिशा मिळेल. तर त्यावेळी डिसिजन बदलणं हे आपली हार नाही समजायला पाहिजे. म्हणजे करत होते तयारी कशाची तरी, झालो काहीतरी आणि आता नाही, लोक काय म्हणतील, काय म्हणणार नाहीत. तुम्ही जो यशाचा मार्ग दाखवाल ना, लोक त्याला ऍक्सेप्ट करतील.
वा.
सो मला असं म्हणायचंय, अशा पद्धतीचा मार्ग असावा. कुठेही जा, तुमचं बेस्ट द्या. This is what success for me.
धन्यवाद प्रतीक्षाताई, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
Thank you so much. Thank you so much.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.